नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्र केसरीतील वाद संपवण्यासाठी पृथ्वीराज मोहोळ, शिवराज राक्षे पुन्हा भिडणार. अहिल्यानगरमधील महाराष्ट्र केसरी स्पर्धेत निर्माण झालेल्या डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी वादात उडी घेतली आहे. तर शिवराज राक्षे यानं पंचाला लाथ न घालता गोळ्या घालायला पाहिजे होत्या अशी संतप्त टीका केली आहे. ज्यानंतर चंद्रहार पाटलांनी पुन्हा एकदा यावरून भाष्य करताना शिवराज राक्षे आणि पैलवान महेंद्र गायकवाड यांच्यावरील निलंबन रद्द करा, अन्यथा आपण मानाच्या गदा परत करू असा इशारा दिला होता. यामुळे महाराष्ट्र केसरीचा वाद आणखीन चिघळला होता. यानंतर आता महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पंचांचा चुकीच्या निकालामुळे निर्माण झालेल्या वादावर पडदा टाकण्यासाठी चंद्रहार पाटलांनीच पुढाकार घेतलाय. यासाठी सांगलीच्या मातीत पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि वादाच्या केंद्रस्थानी असलेला मल्ल पैलवान शिवराज राक्षे यांच्यात लढत निश्चित करण्यात आली आहे. या लढतीला दोन्ही मल्लांनी हिरवा कंदील दाखवलाय. महाराष्ट्र केसरीच्या आखाड्यातील वाद सांगलीत संपेल असा विश्वास चंद्रहार यांनी व्यक्त केलाय. चंद्रहार पाटील म्हणाले, सांगलीतील तरुण भारत क्रीडांगणावर हे मल्लयुद्ध होईल. त्या दृष्टीनं आम्ही तयारीला सुरुवात केली आहे. शिवराज लढायला तयार होताच आज पृथ्वीराज मोहोळ यानं देखील होकार दिलाय. कुस्ती शौकीनांच्या मनात महाराष्ट्र केसरी आखाड्यात चुकीच्या निकालानंतर निर्माण झालेल्या वादातून जी सल आहे ती दूर होईल. शौकीनांना एक चांगली कुस्ती पाहायला मिळेल आणि वाद बाजूला ठेवून मल्ल नेहमी पुढे जात असतात हा संदेश महाराष्ट्रभर जाईल.
जो वाद महाराष्ट्रामध्ये उठला आहे तो वाद कुठंतरी थांबला पाहिजे असंही पृथ्वीराजच्याही मनाला वाटलं असेल, म्हणून त्यांना आज खरोखर आज ती तयारी दाखवली असेल. आणि दोघांचा योग्य तो सन्मान करून दोघांना पंचवीस पंचवीस लाख रुपयाचे बक्षीस देऊन ही कुस्ती आज मी तरुण भारत स्टेडियम सांगली येथे घेण्याची माझी तयारी आहे. आता पृथ्वीराजने तयारी दाखवलेली आहे, शिवराजने संध्याकाळपर्यंत त्याचा रिप्लाय येईल, त्याप्रमाणे दोघांच्या तारखे तारखेवर ही कुस्ती सांगली शहरामध्ये घेऊन मी या दोघांचा सन्मान करून दोघांना पंचवीस पंचवीस लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करतो.